पहा बरं का, सकाळी सकाळी मॉर्निंगला आलेला आहे पार्सल आणि पार्सल काय आहे पाहूयात. आणि आज आहे संडे, तर मुलांना पण सुट्टी आहे. रतनला काय म्हणते बघूयात. रतन एकदा, रतन तुझ्यासाठी पार्सल आहे आहे तुझ्यासाठी दर. तर रतनला काय आपण पार्सल देणार नाहीये, रुद्र आणि ईशानसाठी आहे. तर पाहूयात किती एक्साइटेड आहेत ते पार्सल घेण्यासाठी. रुद्रचा आणि ईशानचा चाललेला आहे खेळ, त्यांना दाखवूयात आपण पार्सल. रुद्र आणि ईशान थांबा, तुमच्यासाठी काहीतरी गिफ्ट आले, दाखवू. ये रुद्र आणि ईशान खूप एक्साइटेड झालेले आहेत, तर आपण पाहूयात आता गिफ्ट मध्ये काय असणार आहे. पार्सल खोलायचंय. ईशान किती शांत देवासारखा बसलाय पहा. आणि आता दादा घेऊन येत आहे कात्री, रुद्रने आणलेली आहे कात्री. आपण आता पार्सल खोलूयात, काय काय निघतंय पार्सल मध्ये पाहायचंय आपल्याला. काय असेल याच्यामध्ये सांगा, काही पण सांगा, काय असेल?
गिटार.
<laughs> तर मी दाखवते, मुलांसाठी आलेला आहे मस्त मस्त नाही,
गिटार मला
रुद्रासाठी ईशानसाठी आलेला आहे छान असं गिटार आणि रुद्रासाठी आलेला आहे पियानो. आवडलं? आवडलं तुला?
खोलून द्या.
आवडलं का?
Thank you.
<laughs> ईशानला गिटार खूप आवडतं, सारखं त्याला गिटार पाहिजे होतं, म्हणून आपण त्याच्यासाठी मागवलेलं आहे मस्त असं गिटार. वाव, छान ना ईशान? एक मिनिट दाखवू देत ना सगळ्यांना. तर पाहू शकता.
दाखवू का?
आवडलं का? बस, thank you म्हण की.
Thank you.
<laughs> आणि आता रुद्राचं पार्सल पाहूयात आपण काय आहे.
ना.
वाव, मस्त असा पियानो आलेला आहे आणि पियानोचे सेल टाकलेले नाहीयेत, त्याच्यामुळे पियानो काही वाजत नाहीये. सेल टाकूयात नंतर आपण. पण छान असं पार्सल आलेलं आहे, तर thank you म्हणा पटकन.
Thank you. Thank you. You मामा.
<laughs> दादा गेला गिटार घेऊन पळून <laughs> आणि ईशान लागला रडायला. नसतं तोडायचं, दादा देतो तुला, दादा दे रे त्याला, दादा दादाला पण वाजू देत की बाळा आपल्या.
ना.
का दादा बिघडवू नकोस रे त्याच. हा, तर पाहू शकता अशा पद्धतीनं मुलं खुश पण झालेले आहेत आणि भरपूर अशी रडारडी चालू झालेली आहे. आता व्हिडिओ बंद करूयात. Bye bye.